Hello guys, welcome to my new vlog. तर आज सॉरी, उद्या मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला लास्टचा गुरुवार आहे. तर उद्या उद्यापन करतो आम्ही चौथा गुरुवारी. तर उद्या मी नाही आहे ॲक्च्युली, मी उद्या चालले गोरेगावला, ऑफिसचं एक्झिबिशन आहे त्यासाठी. तर आता मी आज रात्रीच थोडंसं तयारी करून ठेवते, म्हणजे सकाळी उठून मी घटाची मांडणी वगैरे करेल त्यासाठी. तर आता मी कुमारिका जे आम्ही पुजतो ना त्यांच्यासाठी मी हे छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. कलर्स आहेत आपले खडूचे कलर्स असतात ना ते, तर मी ते आता रॅप करते आणि दाखवते. सो बघा. आणि हां, मला थोडा लास्टचा गुरुवार आहे त्यामुळे थोडं वेगळं डेकोरेशन करायचं आहे. तर मी बॅकग्राऊंडला थोडं वेगळं डेकोरेशन करणार आहे, तर ते पण दाखवते. ओके, सगळ्यात मुश्किल मला ना ती रील आठवली की ते नाही का एक मुलगा बॉक्सची रॅप करताना झापझुप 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 असं गोल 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 करून सेलोटेप मारतो पटापट. आणि आम्ही अरे भेटतच नाही आहे. ठीक आहे, अरे रे रे रे, उद्या मला किती व्लॉग घेता येणार आहे काय माहीत नाही, पण मी घेईल 2 दिवस कंटिन्यू व्लॉग घेईल.
It's a race against time. Don't miss the highest grossing sports film of all time, F1 the Movie on Astro TV with Blockbuster Pay, where you get the best of your at just ₹129. To subscribe.
ती मशीन नसते का टेप मारायची, ती मशीन ॲक्च्युली खरं हवी होती आता असं मला वाटतंय.
या सोबत
पण मला खूप जास्त
आवाज कोण काढतं? आवाज कोण काढतं?
असं पॅक केलं मी आता.
एकदा सापडा मला समक्ष, मग बघतो. त्या वर्गात बोलव त्याला.
मी नाही ना
सक्षम नाही समक्ष. सॉरी सर. पत्र आणलंय. काय पत्र आहे?
फोन लावू का तुझा इथं असं.
पत्री पुत्री पत्रात सर.
शॅम्पू सारखा लावा, 5 मिनिटात सॉफ्ट शायनी केस, पांढरे केस ऑल आउट.
मी बस.
चिडण्याचा I tried, पण अस्मी आमच्या घरी राहत नाहीये, त्यामुळे आई थोडीशी दुखावली गेली.
धूळ बघ किती उडाले, आम्ही चालत आलो तर.
अस्मीला जिथे कम्फर्टेबल वाटत असेल तिथेच आपण तिला राहू देऊ. सचिन, मी एवढंच सांगेन की फक्त थोडे दिवस जरा पेशन्स ठेवा तू त्याच्यावर.
स्वेटर.
बरं, तू तुझं काम करून घे. Thank you.
मला माझा माईक पण घ्यायचा आहे बाबा, आता राहायचं इथे.
हा गाणं ऐकलं पोरी मला चालतंय.
हो, मी बोललो त्याच्याशी. तो पण जरा अपसेटच होता.
खाऊ खायचंय का?
हो, पण अस्मिताईची सिच्युएशन तो समजून घेणार का नाही. पण नो वरीज, तो लवकर शांत होईल आणि मग अस्मिता सुद्धा ओके. चल, सगळ्यांना आवरून
नको, ठीक आहे. मी खाईन फ्रायडेला. मला अजून काय काय टाकायचं बॅगेत? स्वेटर घ्यावं लागेल मला. जस्ट जेवण झालं आहे, आता आईस्क्रीम खाते. आज दिवसभरात दोन वेळा खाल्ले आईस्क्रीम. चांगली. नारियल वगैरे कुठे ठेवले? हळद कुंकू लावलंयस ना तू?
हो.
परत लावलं.
एवढ्या लवकर नाही खाणार मी. 9 वाजता खाणार. 7ला तिला सोडलं, 9 वाजता भाकरी खाणार. भाकरी भाजी भाजीच दे फक्त.
भाकरी भाजीच देणार.
भाकरी मीठ शेक.
सो आता मी निघाले गोरेगाव एक्झिबिशनला जायला. तर आता मी डायरेक्ट एक्झिबिशनला गेल्यानंतर स्टार्ट करते. सो चला, बाय.
वाटलेले बाहेर.
गांडूळ पण आहे.
<laughs>
कधी बसलेला का गाडीत तुमच्या? गाडीत बसलेला कधी?
काय नसेल तरी रोज ठोकतील ते.
हा, रोज तो पण पार तिचे नट बोल्ट.
झोपलेले लोक पण उठतील.
सवय लागली ती.
वाव, मस्त ऊन येते. सो आता आम्ही इथे एक्झिबिशनला पोहोचलोय, तर मी दाखवते आता तुम्हाला सगळं एक्झिबिशन कसं आहे ते. कोण बोलतात? तिला करमत नाही. हा, शिवाय ऐकायला लागतात ना माझ्या. व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल पिंका. बघू दे व्हिडिओ. पण आज उपवास आहे. ते पुढे आले का माणसं?
फोटो काढते.
ती बघ.
ही छोटी मावशी आहे.
हा.
डेंजर आहे.
सोड.
चावेल तो, चावेल.
ए, जेवली का मावशी? कधी जेवणार?
10 वाजता.
मी आता झोपणार. सो गाईज, मी आता हॉटेलला बोलते, रूमवरती पोहोचले आणि आता उपवास होता दिवसभर, तर मी आता उपवास सोडते, जेवण वगैरे घेते आणि मग ब्लॉग इथेच एंड करेल.
जाऊ दे.
बघते थोडा वेळ काय घेता आलं तर घेईल आणि मग ब्लॉग एंड करेल.
काय ना, भात आहे.
सो
भाजी. मगाशीच पोहोचली ना मी.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मी आता कालचा ब्लॉगच आज पण कंटिन्यू करते, कारण दोन्ही दिवसाचा छोटासा ब्लॉग करेल, जास्त काही मोठा करणार नाही आहे. त्यामुळे कालचाच ब्लॉग आता कंटिन्यू करते. आणि आता मी उठलो आहे आणि मग आज एक्झिबिशनचा लास्ट दिवस आहे. 2 दिवसाचा एक्झिबिशनचा ब्लॉग मी घेतला आहे.
तर आता मी चहा बनवते आणि थोडीशी चहा पिते इथे. कॉफी मशीन, टी मशीन आहे इथे रूममध्ये. ब्रेकफास्टसाठी फक्त खाली जावं लागेल. ही वाली जी यांची शुगर असते ना, ही वाली, ही ना किती टाकली ना तरी पण ही अशी म्हणजे हेच लागते, काय बोलायचं त्याला, पुचट पुचटच बोलणार होती आणि तशीच लागते ती. त्याला काही चवच येत नाही ना, किती टाक, घाण लागते. आणि मला हे मशीनची टी बिलकुल आवडत नाही. 6 वाजता उठले, घरीच असते ना आणि जर ऑफिसला जायचं असतं ना 7:30 7:45 तरी उठली असते. हे माझं स्टिकर वाकडा का झालं असा, इथे तिथे चिपकवते ना ते, त्यामुळे होते तसं. ठीक आहे, मी चहा पिऊन घेते.
झाली चावी. असं मी मोबाईल पकडून 6:30 वाजता TV लावून गाणी ऐकतो. आणि आता आम्ही किती 8:30 वाजता वगैरे निघू जायला तिथे एक्झिबिशन हॉलमध्ये. आणि मग नंतर खालीच नाश्ता वगैरे करू, काहीतरी ब्रेकफास्ट वगैरे. सकाळ सकाळ ना आवाजाला काय होतं काय कळतच नाही, निघतच नाही माझ्या घशातून आवाज, तरी पण ब्लॉग करते.
घरी तरी उठली असते का ग एवढ्या सकाळी?
8 वाजता उठते मी. आपण किती वाजता उठलोय? 6 वाजता. तर रात्री 3 वाजता उठली बोलते मरायला.
जोपर्यंत हा TV आहे तोपर्यंत मजा आहे आपल्याकडे.
हा,
हा गेला की संपला.
प्रणित मोरेचं राहिलंय ना अर्ध बघायचं, तेच लावते जरासं.
हा. चहा बी झाला पिऊन?
झाला चहा पण. तू पियाली ना?
मी आताच पियाली.
चहा चांगली नाही लागत मला, टेस्ट नाही आली चहाची.
काय बोलायचं तुला या हॉटेलबद्दल?
हॉटेलबद्दल बोलू तर हॉटेल ना म्हणजे रूम चांगली आहे आणि फक्त राहण्यासाठी म्हणजे आपण राहण्याचे चार्जेस रिझनेबल आहेत. आपण काही भरले नाही आहेत, पण राहण्याचे चार्जेस रिझनेबल आहेत. पण फूड मला असं वाटतं कॉस्टली असतं, कारण आपण तर फूड खाल्लं नाही तर ब्रेकफास्ट पण नाही, आपण तर डायरेक्ट बाहेर खाऊ. तर कोणी जर येणार असेल अंधेरी ईस्टला, आणि या हॉटेलचं नाव काय? मॅक्स व्हॅल्यू. हां, मॅक्स व्हॅल्यू हॉटेलचं नाव आहे. जर कोणी येणार असेल तर येऊ शकता, म्हणजे कारण हॉटेल चांगलं आहे, म्हणजे राहायची सोय वगैरे चांगली आहे, सर्व्हिस वगैरे पण चांगली आहे त्याची.
फक्त रस्ता माहिती असेल तरच या.
हां, फक्त रस्ता माहीत असेल तर, कारण थोडंसं म्हणजे आउटसाईडला वाटतं, म्हणजे असं थोडं आउटसाईडला, म्हणजे असं आजूबाजूला आहेत बिल्डिंगी, ऑफिस वगैरे, पण तरी थोडं आउटसाईडलाच आहे, म्हणजे असं आतमध्ये रस्ता जातोय सखोल एकदम आणि मग बिल्डिंग आहे.
आउटसाइड ते आपल्याला ठाण्याची सवय आहे ना.
हां, आपल्याला कशी ठाण्याची सवय, एकदम गजबजलेला एरिया, ठाणे कल्याण डोंबिवली ते कसे आपले गजबजलेले एरिया आहे.
<laughs> कुठे गेलो तर आपला ठाणा सुटत नाही.
हां, ठाणा सुटत नाही, तुला ठाणाच आवडतो, बाकी काय नाही.
<laughs> तयारी तयारी.
बस एवढंच बोलायचं. आता एक्झिबिशनला जायची तयारी 8 वाजता, मग 8:30ला निघू बाहेर जायला. तिथे ऑफिस आहेत का खाली?
वाटतं समोर, वाटतं समोर.
समोरच बेसिंग दिसत आहेत कारण एवढ्या.
वरती मला टेबल दिसतोय. मी दिसेल ना?
झाले माझी तयारी, डन. सावधान.
विचार करते फॉर्मलवर फोटो काढू मी पण खाली.
मी तर काढणार.
दोन तीन, दोन तीनच. कसं वाटतंय ना IT VT केलेलं असं.
मला झाली सवय आता. येऊ का मी?
Bye bye. आता जाताना दाखवेल थोडंसं. निघूया ना? चला.
चला.
चला, एक्झिबिशन हॉलवरती थोडंसं काय घेऊया मग आणि थोडे खाली फोटोज काढूया. हे घेऊ ना मी आता? अच्छा, हा बोलायचंय.
मुद्दाम विचारते का?
अरे, कोणाचा कॉल आला आता? हॅलो, हां मॅम. हो चालेल, आम्ही पण पोहोचतोय आता, चेकआउट करतोय. हां ठीक. मॅम नऊ मग काम तुझं. चलो ठीक आहे, bye guys, bye. Blog end करायचा टाईम आलेला आहे, ते संध्याकाळी करेल. चलो बाय बाय. चला प्रियंका, मोबाईल ठेव तुझ्याकडे. चप्पल घाल. लाईट बीट राहू दे, आपल्याकडे वापरायचं नाही. काय राहिलं नाही ना? चेक करू एकदा. हे काढलं मी. एकदा चेक करते. तुझे ब्लूटूथ घेतले ना ग? हे काय आहे बिस्तारा आपला?
एकदा चेक कर काय राहिलंय का आणि चल.
कपाटात तर आपण काय टाकलं नव्हतं आपलं. काय नाही राहिलं. आतमध्ये बघितलं, काय नाही ना राहिलं? तुझं माझं ठीक आहे, चल चला. वाव, काय मस्त लाईट चालू आहे.
मला असं वाटतं इथे माणसं आल्यावर लाईट लागतात.
हां, तसं केलं असेल ना ते. लगे मला या लिफ्टमध्ये भीती वाटते पण.
खूप जास्त हॉरेबल आहे लिफ्ट.
पूर्ण पॅक आहे आणि थांबली का असं वाटतं बंद झाली की काय. किती फ्लोअरची आहे? याला तर मिररच नाही. इथे ना आता व्हिडिओग्राफर आले, न्यूजवाले. उभं राहून घेणार आहेत.
काय करताय सानिका ते?
न्यूज रिपोर्टर आलेत, मॅडमचा इंटरव्ह्यू घेत आहेत. तर ते बोलतायत की अँगल बरोबर भेटत नाहीये ना, मग ते उभं राहून घेत आहेत. त्यांना तुमचं कोणतं न्यूज चॅनल जरा माझ्या चॅनलमध्ये सांगू शकता? अरे एवढं करून घेणार.
प्रमोशन करते.
सोनीचा कॅमेरा आहे त्यांचा, एवढं पटकन अँगल.
तुझा पण घेते ना?
कोणता चॅनल सर?